ब्रेकिंग न्यूज, शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी बातमी आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे ती कर्जमाफी करण्यात आलेली आहे. याबाबतचा जो मोठा निर्णय आहे तो शासनाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर एक बँक आहेत, या बँकांची लिस्ट जी आहे शासनाने सादर केलेली आहे. या बँकेमधील जर आपण कर्जदार असाल तर आपलं जे कर्ज आहे ते आता संपूर्ण माफ होणार आहे. आपण पाहू शकता, राज्य शासनाच्या वतीने निवडणुकीपूर्वी मोठी घोषणा केली होती की आम्ही जे कर्ज आहे ते शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू आणि त्या अनुषंगाने शासनाच्या वतीने आता कर्जमाफीचा जो निर्णय आहे तो मोठा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. तर आपण पाहू शकता, एक ब्रेकिंग बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. शासनाच्या वतीने हा जो निर्णय आहे मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये रेग्युलर कर्जमाफी आहे, रेग्युलर जे पैसे भरणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी देखील एक मोठा निर्णय जो आहे तो शासनाने घेतलेला आहे. याच्यामध्ये प्रोत्साहनपर अनुदान जे आहे ते शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. त्यामुळे कर्ज भरणारे आणि कर्ज थकवणारे शेतकरी या दोन्हीमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आपण पाहू शकता, शासनाच्या वतीने मोठा जो निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं, लाडक्या भू लाडक्या बहिणीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांसाठी मोठी कर्जमाफीची घोषणा शासनाच्या वतीने निवडणुकीपूर्वी केली होती आणि या अनुषंगाने सन्माननीय मंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितजी पवार साहेब यांच्या वतीने ही जी घोषणा आहे ती करण्यात आलेली आहे. तर आपण पाहू शकता, अतिशय आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी, अतिशय आनंदाची बातमी ही शासनाच्या वतीने सादर करण्यात आलेली आहे. तर यासाठी आपल्याला काय प्रक्रिया असणार आहे, कोणते शेतकरी याच्यामध्ये पात्र होणार आहेत, कोणत्या बँका याच्यामध्ये असणार आहेत, या व्यतिरिक्त कर्जमाफी कशा स्वरूपामध्ये असणार आहे, किती सालापासून आपण कर्जदार असाल तर याचा आपल्याला लाभ मिळणार आहे, याची सविस्तर माहिती जी आहे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी विनंती करेल, अगदी दोन मिनिटांमध्ये याची सविस्तर माहिती जी आहे शासनाच्या वतीने सादर करण्यात आलेली आहे, अगदी दोन मिनिटांमध्ये याची सविस्तर जी माहिती आहे आपण आज या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर आपण पाहू शकतो, शेतकऱ्यांचा जो विकास आहे तो शंभर टक्के आता होणार आहे. शेतकऱ्यांना आता कर्जामधून मुक्त होणार आहे शेतकरी, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आपण पाहू शकता, लाडक्या बहिणीच्या पाठोपाठ आता शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. राज्य शासनाच्या वतीने इलेक्शन पूर्वी मोठी घोषणा केली होती की आम्ही शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू आणि या अनुषंगाने शासनाच्या वतीने आता मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या न्यूज पेपरच्या माध्यमातून असेल किंवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून असेल तर ही जी रखडलेली जी कर्जमाफी आहे ती अखेर मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. या संदर्भात आपण प्रसार माध्यमातून ऐकलं असेल, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आपण या ठिकाणी सविस्तर स्वरूपामध्ये अगदी दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. आपण पाहू शकता, शासनाच्या वतीने यापूर्वी जी कर्जमाफी आहे ती केलेली आहे. आता आपल्याला ही देखील कर्जमाफी झालेली आहे. यासाठी आपल्याला शेतकऱ्यांना जर पात्र व्हायचं असेल तर त्यांना आता केवायसी करणं बंधनकारक कारक आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर डिसेंबर एकवीस रोजी सकाळ सकाळच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी देणारच अशा प्रकारची जी घोषणा आहे मुख्यमंत्री महोदय यांनी केलेली आहे. विदर्भ मराठवाड्यासाठी जवळपास एकशे दहा प्रकल्प जे आहेत ते देखील त्यांनी नियोजित केलेले आहेत. तर आपण जर पाहिलं तर सकाळशी बोलताना मुख्यमंत्री महोदय यांनी सांगितलेलं आहे, सन्माननीय फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आम्ही पूर्ण करू. आपण या ठिकाणी जर पाहिलं, महायुतीने महायुतीने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन जाहीरनाम्यात दिले होते, ते आश्वासन सरकार पूर्ण करणार असून शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्तावातील चर्चेत दिली. आपण जर पाहिलं, सरकार विदर्भ आणि मराठवाड्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहे, त्या दृष्टीने कामं सुरू असून या भागांच्या विकासासाठी पंचवीस हजार कोटी रुपयाचा निधी असल्याचे सांगण्यात आलेले आहे. आपण जर पाहिलं तर न्यूज चॅनलशी बोलताना किंवा प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय यांनी सांगितलेलं आहे की आम्ही जे आश्वासनं दिलेली आहेत, त्याचबरोबर आपण जर पाहिलं देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमितजी शहा यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये किंवा जाहीरनाम्यामध्ये जेवढे जेवढे आश्वासन आम्ही सर्वसामान्य जनता असेल, लाडक्या बहिणी असतील किंवा शेतकरी असेल यांना जेवढ्या जेवढ्या घोषणा आम्ही दिलेल्या आहेत किंवा जेवढ्या जेवढ्या ज्या जो वचननामा आम्ही जाहीर केलेला आहे या वचननाम्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि या अनुषंगाने शासनाच्या वतीने आता मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे ते होणार आहे. शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे याची जी प्रक्रिया आहे ती शासनाकडून सादर केली जाणार आहे. याच्यामध्ये विदर्भ मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्र राज्य संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ही कर्जमाफी असणार आहे आणि ही कर्जमाफी शासनाच्या वतीने संपूर्ण अहवाल जो आहे तो ज्या विकास सोसायटी असतील किंवा ज्या बँका असतील यांच्याकडून मागवण्यात आलेला आहे. अंतिम टप्प्यामध्ये याची प्रक्रिया शासनाकडून झालेली आहे. यासाठी किती प्रकारामध्ये निधी लागेल, किती निधी लागेल याबाबतची देखील तरतूद जी आहे ती वित्त विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. फक्त शासनाने एवढं सांगितलेलं आहे की ही जी कर्जमाफी आहे आम्ही शंभर टक्के करू, शंभर टक्के कर्ज जे आहे शेतकऱ्यांचं माफ करू. याच्यावरती शासनाची जी प्रक्रिया आहे सद्यस्थितीला सुरू आहे. शासनाकडून पुढील महिनाभराच्या कालावधीमध्ये म्हणजेच अर्थसंकल्पामध्ये शासनाकडून याची अधिकृत जी माहिती आहे ती सादर केली जाणार आहे आणि त्यानंतर मग शेतकऱ्यांना ई केवायसी करावं लागणार आहे आणि त्यानंतर मग आपल्याला कर्जमाफीचा जो लाभ आहे तो मिळू शकतो. आपण पाहू शकता अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री महोदय यांनी मोठी घोषणा केलेली आहे, कर्जमाफ जे आहे आम्ही शंभर टक्के करू आणि हे जे कर्जमाफ आहे लवकरात लवकर करू अशा प्रकारची जी माहिती आहे शासनाने सादर केलेली आहे. कदाचित या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपली जी कर्जमाफी आहे शेतकऱ्यांची ती संपूर्ण होऊ शकते, परंतु शासन याच्यावरती सकारात्मक आहे. शासनाने बँकांकडून आणि सोसायट्यांकडून याचा संपूर्ण जो अहवाल आहे तो मागवलेला आहे. पुढील काही दिवसामध्ये आपल्याला कर्जमाफीची जी प्रक्रिया आहे ती शासनाकडून सुरू केली जाईल अशा प्रकारची जी माहिती आहे शासनाकडून उपलब्ध करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीला यासाठी केवायसी करण्याची जी प्रक्रिया अद्याप सुरू झालेली नाही, परंतु शासन याच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आहे, म्हणजे कोणत्याही क्षणाला शासन यावरती निर्णय घेऊ शकतं.
आणि शेतकऱ्यांसाठी केवायसीची जी प्रक्रिया आहे ती चालू केली जाऊ शकते आणि मग शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा जो लाभ आहे तो मिळू शकतो. तर अशा प्रकारची जी अपडेट आहे आपण न्यूज चॅनलच्या माध्यमातून असेल किंवा सकाळच्या माध्यमातून आपण बातमी ऐकली असेल की आम्ही कर्ज जे माफ आहे ते शंभर टक्के करू आणि या संदर्भात जी टेक्निकल टीम आहे ती शासनाच्या वतीने काम करत आहेत, लवकरच कर्जमाफी होईल अशा प्रकारची जी अपेक्षा आहे आपण व्यक्त करूया आणि या सरकारला आपण धन्यवाद देऊया.